सांगितलं पोलिसांच्या विनंतीनंतर. आपल्या एकूण एकोणीस मागण्या होत्या. प्रामुख्याने जे आपल्या पाड्यामधले रस्त्यांचे प्रश्न होते त्याच्यासाठी सध्या स्टे आहे, तो स्टे उठल्याबरोबर रस्ते सगळ्यांचे मंजूर आहेत. आणि जे काय अधिकारी पळापळीची वाट काढत होते किंवा ह्यांचा विरोध आहे वगैरे, त्या सगळ्या गोष्टीला आपण अजिबात जुमानणार नाही. स्टे उठला का लगेचच रस्त्याचं काम होईल. प्रामुख्याने काही पाड्यांमधलं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, तो सुद्धा एक महिन्याच्या आत बोरिंग मारून पिण्याच्या पाण्याची सोय करून देण्यात येईल. त्यानंतर आपली लोक गाव पाडे सोडून जे वीटभट्टीवर स्थलांतर होतात त्यांचा एक महिन्याच्या आत सर्वे करण्यात येईल, त्यांना गावातल्या गावात रोजगार दिला जाईल. त्यानंतर ज्या भांड्यांची स्कीम आहे, भांडी आपल्याला जी भेटतात बांधकाम कामगारांची, <coughs> त्याच्यासाठी गेल्या दोन वर्षापासून निकण्याचा ग्रामसेवक असेल किंवा बाकीच्या ठिकाणी आपल्याला दिले जात नव्हते, त्यांनी आज ते मान्य केलं की आम्ही तुम्हाला ताबडतोब दाखले देऊ. असे आपले जे काही घरकुलांचा विषय आहे की ज्यांचे कोणाचे सर्वे राहिले उद्याच्या दिवसामध्ये आपल्या सर्वांचे सर्वे करून घेतील. फक्त तुम्ही आपापल्या पाड्यामधले आपले जे प्रमुख कार्य